तो बाजू का वाज जुडे ना सगळे माझ्या भांडार कुंकू. तुम्ही वाज ताई, तुम्ही वा इकडं. हा, आता ते नैवेद्य घेऊन ये. ऑफ कर पुढे. देवता जेवायला या,
कुलदेवता जेवायला या,
कुलस्वामिनी देवी जेवायला या,
कुलस्वामिनी देवी जेवायला या, ग्रामदेवता जेवायला या,
ग्रामदेवता जेवायला या, इष्ट देवता जेवायला या, पंचकृषी देवता जेवायला या.
इष्टदेवता जेवायला या, पंचकृषी देवता जेवायला या.
देवाला नमस्कार करा. दक्षिण ठेवा. तर दक्षिण तुम्ही हळदी कुंकू वाहा आणि आपल्याला आता आरती करायची आहे. ती ती परडी परडी ती परडी तिकडे सुळी देता वर ठेवा, खाणार ठेवा. मावशीला हळदी कुंकू वाहा थोडं. हा, तुम्ही आता हात जोडून बसा दोन मिनिटं. देवाचं मनामध्ये स्मरण करा. देवाला सांगा, आमची कोटम पूजा करता काही चुकलं उकलं असेल तर आम्हाला क्षमा कर देवा, माफ कर. डोळे झाकून खंडोबाचं देवीचं मनामध्ये चिंतन करा. आ, आ, तू माय मी लेकरू ग अंबाबाई, कसा तुला विसरू. लेकराला आई वासराला गाई, तशी तू ग मला माझी अंबाबाई. आई तू कल्पतरू ग अंबाबाई, नको मला विसरू. आ पाण्याविना मासा राहील ग कसा, तुझ्या भक्तीसाठी जीव झाला वेडा पिसा. आई तू कल्पतरू ग अंबाबाई, नको मला विसरू. आ उमाय मी लेकरू ग अंबाबाई, कसा तुला विसरू. बोला राजा बुद्धे जगदंबा माता की. हा, आता एक ताट घ्या परात, त्या परातीमध्ये कापूर लावायचा. तिथं कापूर आहे. हा, थोडे तांदूळ घेतो चौकोनचे एका कोपऱ्यात आणि आरती उभा राहून खाली वाकून आरती ओवाळायची. दोन एक दोन मुखा.
एक दोन गाणे म्हणता का खंडोबा चांगले?
बरं बरं, एक गाणं म्हणायचं का?
हा.
बरं बरं, चला चला, उभं राहा तुम्ही.